Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
आणि आता आम्ही साडी वगैरे मस्तपैकी वेअर केलेली आहे, कारण की आता आम्ही चाललेलो आहोत गणपतीच्या पाया पडायला.
आणि कदाचित तिथे स्टे होईल, बघूया कसं काय होत आहे ते.
आणि
आणि मस्त सगळे रेडी होणार आहे, ते तुम्हाला दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि म्हणून आज आम्ही नवारी
आम्ही मस्त नवारी वेअर केली आहे. मम्मीने मस्त नवारी वेअर करून दिलेली आहे आणि आता आम्ही त्यावर रेडी होणार आहे पटापट.
मी तर रेडी झाली आहे आणि ते कसं होणार आहे आम्ही रेडी ते तुम्हाला, हां, कारण की सगळ्यांना वाटतं का मेकअप वगैरे काय करतात का, तर आता दीदी करेल ना तेव्हा तुम्हाला दाखवते.
क्विक क्यू क्विक क्विक.
माझं तर करून झाला.
मी पहिलेच मॉइश्चरायझर लावलेलं.
हम्म. मी सिरम लावला, लिपस्टिक, काजळ, लायनर आणि आयब्रो फिल केले, that's it. पण फेसला आम्ही काय नाही लावत.
आता मी करते.
आता ही जाऊ
आता चला, गोल्डचं मी आयब्रो फिल करते. मी हे पहिले सी मॉइश्चरायझर पण नाही, सनस्क्रीन आहे ही, ती लावली आहे.
केअरची
आणि सोनलने हे सिरम लावलं आहे.
हा लवरचा सिरम आहे.
आणि आता मी ही टू फेसची लिपस्टिक लावते आणि झाला मेकअप आमचा.
लिपस्टिक मी पण हीच लिपस्टिक यूज केली.
एवढंच आम्ही एवढंच रेडी होतो, बाकी काही नाही होत.
मी टू शेड्स मिक्स केले. एक ही किरोची रेड लिपस्टिक आहे, प्रॉपर रेड. ह्याला ह्याला मी बॉर्डर दिली आणि त्यानंतर इनरला ही टू फेसची स्ट्रॉबेरी हिल त्याचा शेड आहे तो यूज केला. आणि ह्याचा शेड आहे झिरो टू. मला फ्लॅशमुळे काही दिसतच नाही. फेरी बरी असं काहीतरी शेड आहे. आता माझी सगळी रेडी झाली आहे मी, आणि मला खूप जास्त भूक लागली म्हणून मी खाते पोमोग्रॅनेट. मम्मीने मला सोलून दिले, आता मी ते खाते. आणि दीदी रेडी होते, झाली ऑलमोस्ट. आम्ही ॲक्च्युली व्हिडिओ पण केलेली आहे. ती व्हिडिओ आम्ही दुपारी केलेली आणि आता पूर्ण काळोख झालेला आहे, तर माहीत नाही ती व्हिडिओ कशी होणार आहे, पण खूप चांगली. जर लवकर गेला असतं, रेडी झालं लवकर झालं असतं तर कदाचित झालं असतं, पण आम्हाला तिकडे लेटच जायचं होतं म्हणून आम्ही लवकर रेडी नाही झालो. म्हणजे आता मी बनानासुद्धा खाते आणि मग भेटतो आम्ही निघताना. बाय.
जायचा स्ट्रगल आमचा. सोनल तर चालवणार आहे आणि मी मागे बसणार आहे, माहीत नाही कशी बसणार आहे. रायडर अशी फोर व्हीलर सोनल शिक आता तू, फोर व्हीलर शिक अशी तू, मस्त वाटेल तुझ्यावर, लुक मस्त वाटेल चालवताना. आणि मी बाजूला बसलेली
आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही चाललो आहोत शिवानी आलो आहोत आता लिफ्टमध्ये आहोत रेडी.
शिवांच्या घरी. तिकडे आता तिला नऊवारी वगैरे वेअर करून देईल सोनल आणि मग रेडी होऊन आम्ही जिथे गणपती आहे म्हणजे शिवांच्या काकाच्या घरी तिथे जाणार. Let's go. Hi आता फ्रेंड झाली ती. आणि इथे शिवानी सँडविच करते, म्हणजे रेडी टू वेअर सारखी, sorry ready to wear cook sandwich आहे तो, फक्त ती गरम करून देते आम्हाला खायला.
Ready to cook.
आणि मग आम्ही जाणार, पण कोण आलं नाही.
हा,
वा मस्त नाचायला हे मस्त आहे रे, मला आवडले कप. आपण घेतलेले काय घेतलेले मग नाही ग्लासेस,
ते आपण ग्लास घेतलेले खाण्याला.
हे मस्त आहेत, हे आवडले मला.
चिकन.
तर आता शिवानी दीदी
ग्रीन मिंट मोहितो
मिंट मोहितो बनवते. बघा कशी बनवते.
सुगरण, चांगला सुंदर सुशील संस्कारी मुलगा असेल तर कॉमेंट करून सांगा.
हा,
आमची मुलगी इच्छुक आहे, म्हणजे लग्नाची वयाची
कमेंट करा.
बरोबर.
झालेली आहे. तो कोई तो फास्ट ए थांबा.
दादाचे फ्रेंड्स आले तर त्यांच्यासाठी बनवते आणि ते लोक निघाले.
हे रोहन
अरे रोहन इकडे, अरे दादा इकडे सरबत बनवलं.
परत
की तो
हा,
जर खराब झाला असेल.
म्हणजे मी ड्रिंक्स बनवण्यात एक नंबर आहे.
आता हे ग्लासेस आम्हीच शिवानी आणि मी जाऊन घेऊन आलो.
चांगला आहे मोहितो.
कुठून आणलं माहिती ते आयकियामधून.
ऐकिया ऐकियामधून कधी गेलेलात?
आम्ही गेलो ना.
मग मी खालून येऊ का इकडनं?
हो झालेली आहे ते साडी नेसवली आहे बघा, मस्त वाटते, छान दिसते.
मी दीदीला साडी नेसवली आहे आणि आता आम्ही चाललोय रोशनी ताईकडे. रोशनी ताई रोशनी ताई रोशनीकडे.
आता आता खाली पहिले व्हिडिओज फोटोज काढूया ना, एवढं रेडी झालोय. तुझा मी जा तुझा
चला, मी नेते तुम्हाला.
आरती आम्हाला सोडून गाईस या लोकांनी आरती पण स्टार्ट केली.
आज
सगळं बघा इथे.
शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू चंद्रभागे मागे सोडून या भेटी पंढरीचा महिमा वारकेचा महिमा कर्णावाटेती. जय देव जय हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
शिवाईंचा बाप्पा आणि इथे सोनलने सगळ्यांना रेडी केलं नऊवारी वेअर करून आणि आता वाजलेले दहा. गाईस तुम्ही गेस करू शकता
आम्ही किती वाजता आलोय? आपण किती वाजता? मी आम्ही आम्ही सात वाजता
सात.
सात वाजता आलोय.
आलोय आणि असंच आहोत अजून. आई अजून एक सगळ्या आतमध्ये अजून रेडीच होत आहेत.
अजून एक व्हिडिओ पण नाही आणि एक डान्स पण नाही केलाय. रेडीच होतात
जाम जाम टाइम झाला. आणि आम्ही
बेकार बायका अशा
आम्ही असेच बसलोय कधीपासून.
बसलोय कधीपासून केलं
म्हणजे मी सगळ्यांना रेडी केलं, नऊवारी वेअर केली सर्वांची आणि आता बसलोय.
मेकअप आर्टिस्ट असल्यावर म्हणून मी शिकलीच नाही, काय टेन्शनच नको.
आणि हिचं लग्न झाल्यावर पण मला हिच्याकडे जाऊन हिला सजवायचंय मला.
माझ्या घरी यावं लागणार आहे तुला नेसून जायला.
काय?
लग्न झाल्यावर माझ्या घरी यावं लागेल हिला मला सजवायला.
हा तुला
मग हा
आणि मी हम्म.
तू सजव.
ही नाही ना,
मग मला मला काय येतं, मला कुठे येते नेसवता साडी बिडी.
मग मी तू हिला, मला वाटलं तू हिला सजवायला येणार
हिला मला मी हिला नाही. हा
ग
म्हणून
बाबा
बाई कसे हिला मी गेली तर मग सोनल काय हवेत
म्हणून मला क्वेश्चन मार्क होता फेसवरती.
बाबा खुश काय, मला नकोच तू सजवू, मी माझी मी मला नकोच, मी माझं
असेल ना खुश. यार एवढी काय बेकार नाही सज.
मग तुम्ही प्रसाद घेतला का?
हा घेतलं आता काय आम्ही ऑब्विसली यार आम्ही
तुम्हाला तुमच्या हातानेच घ्यायला लागणार.
घेतला.
घेतलं अपना ही घर खाया पिया सोया.
आता मग आम्ही अजून बघ ती रोशनी बघ,
ती बघा ती बघा जिला साडी नव्हती नेसायची ती व्हिडिओ काढते आता.
अजून तिचं झालं नाही, एवढा वेळ झाला.
तिने डिसाईड केलं की मी नाही वेअर करत. आम्ही बळजबरीने तिला वेअर करायला लावली आणि आता तिला आवडला लुक, आता तिला आवडला लुक.
आम्ही सगळ्यांनाच बघ. हा
हा मस्त मस्त.
छान दिसते, दिसणारच आहेस ना आता का व्हिडिओ मध्ये.
गेली आतमध्ये.
हा काढ तिथे कोपऱ्यातून काढ व्हिडिओ. तर चला आता बघूया काय डान्स करतोय की नाही करतोय की फक्त हेच करतोय टाइमपास.
काय व्हिडिओज, फोटो व्हिडिओज काढ,
ये
फोटो व्हिडिओज काढणार आहे.
दमलो आता मी तर ह्याच्यातच दमली. ती बघा ती दुसरी एक इकडे ती घरी जाऊन साडी घेऊन आणि बिचारी रेडी झाली ती इकडे.
ती घरी जाऊन तिने साडी आणली, सगळं आणला आणि आता रेडी झाली पूर्ण बिचारी, कारण की सगळे आम्ही झालो आहेत ना, तर आता ती पण रेडी झाली.
ह्यांचं सगळ्यांचं ऑलरेडी ठरलेलं म्हणून आम्ही रेडी होऊन आलो.
रेडी होऊन आलो आणि इथे येऊन ते
यांचाच प्लॅन होता की नऊवारी वेअर करून यायचं आणि इथे येऊन लोक हा नको नको लाजायला लागले.
इथे येऊन सगळे काकी बोलायला लागले नको नको, मग आम्ही फोर्स केला त्यांना.
मग तेव्हा आता सगळे रेडी होते.
चला आता कदाचित जेवू आणि मग
आता मला पहिले पोस्टिंग करू दे दे.
हा फोटोज तर एवढे मस्त आले आणि मी कशी दिसते आज?
खूप छान खरंच, माझीच नजर लागेल. आज सोनलचा लुक तर मला खूप खूप जास्त आवडला, खूप सुंदर. ती ऍक्च्युली मध्ये सगळ्यांमध्येच छान दिसते.
बस बस, इतने पैसे नहीं दिए थे मैंने.
अरे सिरियसली नाही, ती सगळ्या लुकमध्ये छान दिसते. बट काय बोलतात, आज ना ती उठून दिसते. तिने आज मला पण खाल्लं असं वाटतं.
हैं? नहीं नहीं, ये तो कभी हो ही नहीं सकता इस लाइफ में तो.
हा खरंच. नाही खरंच खरंच आज माझ्या लुकपेक्षा सोनलचा खरंच लुक छान वाटतंय एकदम.
नाही नाही,
आम्ही तर आज काय केलाच नाही मेकअप वगैरे, तरी पण ना- तरी पण म्हणजे सोन म्हणजे असं हा लुक असं नॅचरल आणि तो बोलतात ना,
तुम्हाला तर दाखवलाच लुक येतो. कदाचित ब्लाऊज आणि साडीमुळे लुक आलाय. दीदीचं पण छान वाटतं वर्कवाला ब्लाऊज.
बट ते पण ते तुझ्यावर आहे म्हणून तेच कोणी पण नेसलं तर नाही होणार. ते तू आज वेअर केलास म्हणून छान दिसतंय
That's the fact.
म्हणून. बट खरंच सुंदर दिसते. नजर काढावी लागेल घरी जाऊन.
माझी मम्मीने नजर कालच काढली, कालच आल्या आल्या काढली, परत काढावी लागेल कारण की मी सारखी आजारी पडते सध्या.
येस, नजर काढावीच लागते, नाहीतर सगळे आम्हाला मेसेज करतात, सांग मम्मीला नजर काढायला.
हा म्हणून तर चला आता भेटतो नंतर.
सो रेडी झालेले आहेत काकी, matching matching blue blue. ये वाव, thank you. Hi, मस्त दिसतंय दोघी पण छान वाटतंय. आणि आता चला, ओ सॉरी सॉरी, तू पण छान वाटते, तुला तर पहिलेच बोलले.
आणि मी नाही वाटत का छान? हा काना.
आणि आमचं काना आता आता ओ आता आम्ही वाईब घेतोय आणि नाचायला सुरुवात करणार आहोत. ये नाच आई, ये कोण पाहिजे पकड, आपण नाचूया. केलं पाहिजे, थांब देते.
त्यानं खेळत होता, त्याला खेळलं पाहिजे.
नाही होय करता इथे झालेल्या आहेत सगळ्या रेडी आणि आता आम्ही डान्स करणार आहोत, जे म्हणजे झिम्मा फुगडी खेळणार आहोत. <laughs> तर चला प्ले the sound, कारण की ते व्लॉग मध्ये गेले तर आम्हाला कॉपीराईट्स लागेल, म्हणून मला म्युझिक लावावं लागेल ना छकुला. चला मस्त.
आमच्या ब्लॉग मध्ये घेतलं शिवानी आणि माझं. हे का माझं माहेरचा रस्ता दूर हे जे माझं सॉन्ग आहे त्या सॉन्ग वर आम्ही आता व्हिडिओ बनवतो. थांबा पहिले जोडी जोडी. आता
स्पेस ठेवा ना.
नको जवळ.
सेकंड
हा one two three four five six seven eight.
पहिले खालती. चला.
आता चेंज. खाली परत परत वन. ओके. ह्याला असं नाचवायचं. हा, ह्याला असं नाचवायचं.
हे ना बरोबर
हा, ते करून हे नाचवायचं. आता हे बाहेरचा रस्ता तो परत सेम बाहेरचा रस्ता.
सिमरन ये. अरे ते जोडी झाली ना.
आता असं करतो. ओके, आता हे प्रॅक्टिस होतं. आता परफेक्ट होतं. खाली one two four five six seven eight one. आता एक एक चेंज. आता नाचा. चला आता परत खाली टाळी. वन टू परत हे परफेक्ट आले वाजता. आता काकी लोक सगळे व्हायरल होणार आहेत. एवढं भारी डान्स, खूप भारी डान्स केला सगळ्यांनी, खूप मजा आली.
इंस्टाग्रामवर दिसेल.
दिसेल तुम्हाला. आता नाचायचं.
रोशनीने आमचे व्हिडिओ काढले.
मेक्सिको तिला विचार मोनाको पण
सहा पत्ते वाट, मला पण वाट.
मोनाको पण आहे.
आता आम्हाला रोशनी उनो
कॉलेज आहे ना तुझा?
ऐक ना.
शिकवते, आम्हाला येत नाही.
बोल. हा हा तू कुठल्या
तिला पहिले ॲबिलिटी सांग, ॲबिलिटी.
आणि तिथे काकी सांग काकी.
ते पण मला चालतात.
नाही झाली. ए ऐका तरी.
हम्म.
अच्छा.
हे हा प्लस फोर आहे.
हा
आता माझी डायन असेल आणि मी हा टाकला प्लस फोर, तर समोर जो पुढे बसलेला असेल ना, जो पुढचा डाव असेल.
हा हा राईट साइडने खेळतो ना. हा.
अच्छा, इथून खेळायचंय,
कुठलं पण
हा, ओके, असंच ना.
इथून खेळतो ना आपण.
ए, उलटी गाडी कशी काय?
हा.
राईट साईडने आलो.
राईट हँडने इथून इथून चालेल.
फॅन फॅनला स्लो करा, स्लो स्लो स्लो,
ठीक आहे ठीक आहे, इकडून आता मी टाकला हा प्लस फोर, मग प्लस फोर ही जर हिच्याकडे सेम प्लस फोर असेल ना तर ती इथे टाकणार,
हा.
नाही तर प्लस टू
अच्छा.
पण जर तिच्याकडे प्लस फोर सेम नसेल तर तिला उचलावं लागणार चार पत्ते.
ओके.
ओके, आणि मी ह्याच्यात कलर पण चेंज करू शकतो.
नाही,
अच्छा.
हम्म चार कलर आहेत,
चार झालं मग.
हा.
हा.
त्याच्यातला एक कलर चॉईस करून पुढचं पुढं मग हा वाला, आता हा ह्याच्याकडे जे असेल तो पत्ता टाकेल, मग उचलावं लागेल नॉर्मल.
अच्छा, हातात पत्तेच नसतात घ्यायचे.
असतात असतात.
घ्यायचे तुझ्या गाडी सगळं पत्ता
मग हे टाकशील कुठून?
मग ते
अच्छा.
हा,
तुला अंदाजून टाकतो का?
अच्छा.
आणि लास्टला
आता येल्लो येल्लो कलर मी बोलली, त्याच्याकडे हा येल्लो असेल.
तू असं तोंडाने बोलणार आहे येल्लो कलर.
हा,
हा, मी बोलणार.
हा,
हे बघ, plus
हा,
मग तेच बोल.
four colour change to yellow.
बरोबर बरोबर.
बस खाली.
आणि येल्लो कलर कडे हा होता, त्याच्याकडे प्लस टू, मग प्लस टू टाकला.
चला खेळा, येतो मला.
आई ग.
अरे बापरे, आता डायलॉग मारलाय.
नाही
मी आहे बाजूला
नाही येते रे, मला डोक्यावरून चाल लागेल.
हा, तीन जणांमध्येच वाटत.
वाटायचे किती वाटायचे?
तीन जणांमध्येच का?
हा, ऐक ना,
का भाई, काय करणार?
किती वाटायचे?
ए दीदी दीदी तिच्या पाठी बस, तिच्या पाठी बस,
आम्ही सांगणार तुम्हाला, थांब.
आणि माझ्या आणि माझ्या पाठी.
कोमल दीदीच्या पाठी. हा, तुझ्या पाठी रोहित आहे ना.
चार
मी आहे.
चार वाटले, किती वाटायचे?
दोन तीन चार सहा सहा वाट ना.
रोहन तिकडे बस जा मग तू.
किती वाटता रे तुम्ही?
फायनली येस, मी उनो
आम्ही उनो
दहा वाटतात, दहा वाट,
शिकणार.
दहा.
उनो शिकणार.
दहा वाट.
म्हणजे मी कुठेही खेळू शकते कोणासोबत पण.
मग बघ.
एक दोन तीन चार पाच छे
ए बाबा,
शिवानी दीदी, रात्रीचे चिप्स नाही खायचे असतात,
सात आठ नऊ दहा.
का?
फोड्या येतील.
दात निघतात. अरे दाखवू नको.
आम्ही तर रोज नाईट आउटला खातो.
हिनी खाल्लं.
फेसवरती ॲक्नेच गाईस
ऐक.
आई ग, आईच्या गावात
माझे.
दाखव
शपथ.
एक नंबर आलाय.
एकच आला.
पुढचं दाखव.
ए
आमची
आता
हा. बापरे.
हा हिला शिकवतोय, ही या हे
आता काय
आता परत उचलायला लागेल.
लोक मला शिकवत आहेत उनो.
हिची बारी ना?
अँड फायनली आम्ही शिकलेलो आहोत थोडं बहुत, थोडं थोडं.
आपली जर अरे थांब, खेळ.
हे पण आम्हाला शिकवत आहेत.
थांब थांब.
असला ना आपल्याकडे, जर आता नववा असला ना आणि आपण खेचलाय तर मग टाकू शकतो.
नाईन कलर दीदी, कलर.
नऊ असेल
नको, राहू दे, थांब.
हा म्हणजे येल्लो असेल तर येल्लो पण टाकू शकतो, खेचून पण टाकू शकतो.
मी आता पहिला खातो.
कोण आहे आता?
मग माझा विश्वास असेल.
चला तुम्ही उमर दे.
तू कुठे खेळलीस?
छोटे छोटे.
खेळले ना, उचलला मी.
खेचलं तिने.
हा.
परत तेच.
आता टाकू नाही शकत.
ते हे होतं ना.
पण येते.
तर
पाठी.
आता आम्ही झोपतोय.
<laughs> नाही, अंदर बाहेर कुठला गेम सांगत होता काय माहिती.
ए
सी.
शी काय?
अंदर बाहेर काय असतं?
ई.
घाणेरडी लोक आहेत या.
अरे पागलांनो, तूच बोललास ना काहीतरी अंदर बाहेर गेम.
पैसे लावायचे.
अच्छा ते व्हॉटेव्हर. तर ते आम्ही खेळू का काय माहिती नाही, की झोपू किंवा एडिट करू, काहीतरी करूच. <laughs> शी बोल.
हिला म्हणून म्हणून तर एवढा वेळ लागला.
अय्या, मी बघितलं.
हा?
आज ना बोलताना सगळं डबल मिनिंग येते.
वो नहीं
हे मला.
तर अं, या हा ब्लॉग नक्कीच तुम्हाला आवडला असेल.
पचकेगा, ये पचकेगा.
मस्त आम्ही सगळं एन्जॉय केलेला आहे. अजून ब्लॉग्स येतील, कंटिन्यू बघत राहा, गणपतीचे येतील. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Chavan Sistersला. Bye guys.